नमस्कार मित्रांनो, मी आपले Active Education YouTube channel मध्ये स्वागत करत आहे. आपणासाठी एक मोठ्या धक्कादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. चला तर पाहूया, आपला जास्त वेळ न घेता धक्कादायक बातमीचे स्पष्टीकरण. मोठी धक्कादायक बातमी, योजनेचा तिजोरीवर भार, कर्मचाऱ्यांचे वेतन संकटात प्रश्नचिन्ह उपस्थित. संदर्भित बातमीचे शीर्षक आहे, मोठी धक्कादायक बातमी, शासकीय योजनेच्या तिजोरीवर भार, कर्मचाऱ्यांचे वेतन संकटात प्रश्नचिन्ह उपस्थित. जाणून घ्या सविस्तर माहिती. चला तर पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. खुद्द उपमुख्यमंत्री अजित दादा पवार म्हणाले, विविध शासकीय योजनेचा तिजोरीवर भार, कर्मचाऱ्यांचे वेतन प्रदान करण्याच्या संदर्भात संकटकालीन परिस्थिती निर्माण झाली, कर्मचाऱ्यांचे वेतन संकटात प्रश्नचिन्ह उपस्थित. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे, कारण थोडासा मोठा होणार आहे कारण भरपूर माग परिस्थिती स्पष्ट करायची आहे, म्हणून आपण या व्हिडिओचे स्पष्टीकरण पाहूया. अजित दादा पवार, योजनेचा तिजोरीवर भार, कर्मचाऱ्यांचे वेतन संकटात. मुंबई, दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस. राज्य सरकारने लाडकी बहिणीसह विविध योजना आणि आर्थिक भार वाढवणाऱ्या योजनाचा घोषणांचा एकच सपाटा लावल्याने राज्य सरकारी अधिकारी व कर्मचाऱ्यांचा पगार होणार की नाही याबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ लागले आहे. उधळपट्टीच्या सरकारी धोरणामुळे संतापलेले राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी मंत्रिमंडळ बैठकीत यावरून सर्व मंत्र्यांना सुनावल्यानंतर हे गंभीर चित्र उघडकीस आले आहे. निवडणुकीच्या तोंडावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व सहकारी मंत्र्यांनी योजनेचा सपाटा लावला आहे, घोषणा करत आहेत. निवडणूक जिंकण्यासाठी लोकाभिमुख राज्य सरकारतर्फे होत असल्यामुळे उधळपट्टी राज्याच्या तिजोरीवर जवळपास खाली झाल्याचे चित्र आहे. तिजोरीत ठणठणाट असतानाही मुख्यमंत्री आणि काही मंत्री सतत मागण्या मान्य करण्यासाठी व घोषणा करण्यासाठी मागचा पुढचा कोणताही विचार न करत अजितदादा पवार व वित्त विभाग यांनी सोमवारी बैठकीत राज्याच्या महसूल उत्पन्नाची घट झाली आणि त्यासोबतच नवा आर्थिक भार वाढवणारे प्रस्ताव समोर आले, तेव्हा मात्र मुख्यमंत्री सॉरी अर्थमंत्री पवार संतापले. राज्यात भराभर घोषणा, अशा भराभर घोषणा निर्णय घेऊ नका. राज्याची आर्थिक परिस्थिती पहा, आर्थिक परिस्थिती किती चिंताजनक आहे आणि किती चिंताजनक परिस्थितीत पोहोचली आहे हे तुम्हाला माहित आहे काय? राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे पुढच्या दोन महिन्याचे पगार देता येतात किंवा नाही याबद्दल मला आता खात्री देता येत नाही. चालू महिन्याचा पगार तरी करता येणार आहे का याबाबत मला शंका आहे, अशा शब्दात अजितदादा पवार यांनी सोमवारी मंत्रिमंडळाला सुनावले. पवार यांनी गेल्या मंत्रिमंडळ बैठकीत अंथरूण पाहून हातपाय पसरवण्याचा सल्ला दिला, मात्र त्यांच्या आर्थिक विवेकाच्या सल्ल्याने तिजोरीवर विचार न करता निवडणूक जिंकू पाहणारे सरकार त्यांचे सहकारी गंभीरपणे हा विचार करत नसल्याचे दिसून येते. त्यामुळे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनाच्या संदर्भात वेतनावर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. लाडक्या बहीण योजनेच्या संदर्भात पंचेचाळीस हजार कोटी रुपयाचा खर्च झाला आहे. विविध समाज घटकांना सवलती देणे, आर्थिक मदत करणे, नवी महामंडळे उभारणे, त्याचबरोबर भाग भांडवल आणि विद्यमान महामंडळाची भाग भांडवल आणि अंगणवाडी सेविका, होमगार्ड्स, कोतवाल, ग्राम रोजगार सेवक यांच्यासह अनेक वेतनात वाढ अशा विविध कारणामुळे सरकारी खर्चाचा बोजा वाढतच चालला आहे. अशातच लाडकी बहीण योजनेसाठी पावणे दोन कोटी रुपये तसेच अधिक बहिणी पात्र ठरल्याने हजारो कोटीचे आर्थिक ओझे सरकारवर पडत आहे. लाडकी बहीण योजनेसाठी पंचेचाळीस कोटी रुपयाचा खर्च येणार आहे. या योजनेसाठी समाज कल्याण योजनेचा बराचसा निधी वळवण्यात आला आहे. त्यामुळे समाज कल्याण विभागातर्फे राबवण्यात येणाऱ्या विविध सवलतीसाठी पैसा कुठून उपलब्ध करणार हा समाज कल्याण विभागालाही सुद्धा प्रश्न निर्माण झाला आहे. त्याशिवाय इतर नवीन योजनेसाठी चालू असलेल्या जुन्या योजनेचा निधी वापरल्या गेल्यामुळे समाज कल्याण विभाग तसेच सरकारची तिजोरी खणखणाट झाली असून कर्मचाऱ्यांना दोन महिने पगार देता येतो किंवा नाही हा प्रश्नचिन्ह उपस्थित झाला आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.